akola Murtijapur मार्गावर नुकताच सुरू करण्यात आलेल्या टोल नाक्यावर akola पासिंग अर्थातच MH 30 पासिंगच्या चारचाकी गाड्यांचा टोल माफ करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केले आहे. akola ते मूर्तिजापूर हा कमी अंतर असल्याने रोज या मार्गावरून अकोलेकर मोठ्या संख्येने येथून प्रवास करतात आणि त्यांच्याकडून ये जा करिता 175 रुपये आकारण्यात येतात. यासोबतच शेतकरीसुद्धा शेतमाल घेऊन या मार्गावर जातात, त्यामुळे त्यांनाही आर्थिक भुर्दंड लागत असल्याचा आरोप वंचितने केलाय. वंचित कार्यकर्त्यांनी या टोलनाक्यावर प्रचंड नारेबाजी करत akola पासिंग गाड्यांचा टोल माफीच्या घोषणा दिल्या. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आला होता. तर महामार्ग अधिकाऱ्यांनी मागणी पूर्ण करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी मागितला असून दिलेल्या वेळेत मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही वंचितने दिलाय.
काय आश्वासन तुम्हाला देण्यात आलेलं आहे?
आज वंचित बहुजन आघाडी akola जिल्ह्याच्या वतीनं व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये या कुरणखेड येथील टोल नाक्यावर आंदोलन छेडण्यात आलं होतं की MH 30 ज्या गाड्या असतील किंवा akola रजिस्ट्रेशन ज्या गाड्या असतील त्यांना टोल माफ झाला पाहिजे, यासाठी हे आज आंदोलन छेडण्यात आलं होतं.
काय अल्टिमेटम दिलेलं आहे आणि काय तुम्हाला आश्वासन देण्यात आलं?
त्यांनी आज आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली असताना त्यांनी सांगितलं की आम्ही दिल्लीच्या ऑफिसशी, मेन ऑफिसशी पत्रव्यवहार करून तुम्हाला एका महिन्याच्या आत कळवतो. जर आम्हाला एका महिन्याच्या आत यांनी काही कळवलं नाही तरी आम्ही मग पुढची वंचित बहुजन आघाडी याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा हा टोल नाका लोकांना MH 30 गाड्यांना फुकट उघडून देईल, एवढा आम्ही या ठिकाणी सांगतो.
ओके.
नाही, तेवढं करू द्या ना आम्हाला, तेवढं चालेल. 5-10 मिनिटं तेवढे दिले पाहिजे. काय अक्षरशः मी सांगतो तुम्हाला, आम्हाला कसं आहे, अक्षरशः 2 आणि MH 30 गाड्या 120 इकडून, 60 तिकडून, 180, आणि जर नसलं तर 160 इकडून, 160 तिकडून.
माझ्या गावातला कास्तकार टमाटे घेऊन गेला 4 वाजता, ते जबरदस्त पैसे मागून रिक्षात ते काय म्हणा, तू म्हणे जर तू इथं भांडणं करतो माझा माल सडते म्हणे, 120 साठी त्याला पैसे देऊन गेले.
अरे बा, माझ्या गाव गाजीच आहे ना तिथं गाजीपूर 230 म्हणे भरा म्हणे.
आणि आता समजा जर या कुरणखेडमधले समजा याच्यात काम करतात, दाळा पडून नाही काय 120 द्या, त्याच्यापेक्षा तर STनं जायला
अरे आमचं सगळं खेळपाड्यात तसंच आहे ना विषय.
हा रोहित, हा.
आता शेतीचा माल असते, ट्रॅक्टर असतात.
हे सगळे खेळपाड्यात रे.
रस्ता बंद राहील एवढा.
हे काय रोड आहे?
MH 30 registration असल्या गाड्याचा टोल माफ झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. akola रजिस्ट्रेशन असलेल्या गाड्यांचा टोल माफ झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
MH 30 गाडीचा टोल, MH 30 गाडीचा टोल.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलि आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा. आमचा रस्ता, आमचा रस्ता, आमचा रस्ता, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. MH 30 गाड्यांना टोल, MH 30 गाड्यांना टोल, MH 30 गाड्यांना टोल.
वंचित बहुजन आघाडीचा.
मग आम्ही आमचं काय करू? आम्ही मग कायदा हातात घेऊ थोडासा आणि मग आमच्या
साहेब,
रोड आपल्यासाठी
यांनी जर सांगितलेल्या वेळेत केलं नाही.
तुमच्यासाठीच केलेली आहे.
मग तुम्ही आम्हाला वेळ द्या ना, 10 दिवस, 8 दिवस.
पत्रव्यवहार म्हटल्यावर 6 महिने चालेल पत्रव्यवहार, आम्ही काय करावं तोपर्यंत?
तुम्ही आता फोन लावून बोलून घ्या ना तुम्ही.
सरांशी तुमच्या अडचणी समजून घेतो, मला माहिती आहे, परंतु ही सुविधा आपल्यासाठी झालेली आहे की नाही?
आम्ही थांबतो इथं.
आपल्यासाठी रोडचे टॅक्स यांना आपण चालवायला दिलेलं आहे.
एकट्या akola जिल्ह्यासाठी नाही.
NHIने यांच्याकडून पैसे घेतलेले असतात, NHI यांना चालवायला देते. हे पैसे कमवतात, NHIला भरतात, उरले पैसे ते घेतात.
देशाच्या पंतप्रधानांना साहेब त्याच्या हेडून कोणाचे पैसे द्या, सामान्य शेतकऱ्याचे नाही लुटायला पाहिजे.
राहणार आहे स्थानिक 20 किलोमीटरपर्यंत GR आहे.
हा, थांबा थांबा थांबा, एक मिनिट ऐका. हा.
20 किलोमीटर GR आहे.
हा.
20 किलोमीटरपर्यंत टोल नाका घेता येत नाही.
मग आम्ही-
कॉपी आणलेली तुम्हाला ती देतो आणि तुमच्या ज्या बाकीच्या मागण्या त्या आम्ही पुढे पाठवतो.
बरं.
तुमचं म्हणणं आहे.
आता हा 20 किलोमीटरचा GR लागू कसा होईल समोरच्या गाडीला?
कसा लागू करता?
क्रायटेरिया.
तुम्ही एक तर नाका तिथं अकोल्याच्या एकदम बाउंड्रीवर पाहायला पाहिजे असतात, त्यामुळे मान्य आहे आपल्याला.
क्रायटेरिया नाही नाही, 20 किलोमीटर कुठे असो समजा.
कसं समजायचं इथे?
तर त्या आम्हाला त्या गाडीवाल्याला सांगता येईल ना.
बरं, आता मोदीच्या पुरत आपलं इथून
नाही नाही, आता मोदीच्या 20 किलोमीटर आहे.
ज्या गाड्या पासिंग असतात ना अकोल्याच्या पासिंगच्या गाड्यांना जर जे गाडी पासिंग असते त्याच्यातून समजतं 20 किलोमीटर.
आपल्याला गाडी
हो, पण सर, ज्या 20 किलोमीटरच्या आतल्या गाड्या आहेत, त्याचं सुद्धा टोल घेताय ना तुम्ही आज रोजी?
काटेपूर्णाचा टोल घेतात ना इथे इथं. आता हे गावातलेच टोल पास घेऊन राहिले.
आम्ही आज आंदोलन करू राहिलो तर तुमच्या मतानुसार इनलिगल आंदोलन आहे, आम्हाला मान्य आहे. मग हे इनलिगल वसुली करू राहिले, याच्यावर काय कारवाई करता तुम्ही? प्रशासन भूमिका काय घेते इनलिगल वसुलीच्या बाबतीत? इथे प्रशासन नाही, हे तर मग अवैध लूट लावली ना आम्ही नागरिकांजवळून.
हे म्हणतात 23 किलोमीटरची लूट आहे.
मग आम्ही आज जर समजा आवाज जर उठवत असेल तर तुम्ही आमच्यावर म्हणजे आमचा आवाज दाबायचा प्रयत्न करा. यांची लूट कधी थांबवता?
सामान्य जनतेची लूट थांबली पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे साहेब, पहिले सूत्र शांततेत राहते, मग याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताल तर बघा.
त्यांचा संयम तुटला साहेब आता.
बोला बोला साहेब, तुम्ही बोला.
एक महिना खूप झाला.
आता आपण निवेदन देऊन टाका आणि एक महिन्याचा आपण अवधी थांबू, तोपर्यंत काय मार्ग
तोपर्यंत तुम्ही आमचे वाहन चालू
तोपर्यंत एक महिना वाहन जाऊ द्या ना साहेब तुम्ही.
नाही नाही नाही, FIR दाखल करतो मी आज.
सामान्य जनतेची लूट थांबली.
आम्ही SP जवळ बसतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.